मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार चार मे रोजीच्या मी तुम्हाला उमेश दादा सोनवणे व जिबू सेठ वर्ल्डीचे व्यापारी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. तसं तर मग चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
दोन मिनिटं, दोन मिनिटं भाऊ, चवडी नको करू फक्त. आज ना करले मोंड.
नमस्कार जिबू दादा, काय कितीला दिली जोडी?
नमस्कार दादा. आपण हे चौवेचाळीसला देऊन टाकले.
चौवेचाळीस हजार रुपयाला पूर्ण जोड दिली आहे का?
हो, शेतकऱ्यांनी.
तर शेतकऱ्याला दिली आहे का? कुठले राहणार दादा तुम्ही? आडावरची का? व्यवहार आवडला आहे तुम्हाला? तर जिबू सेठ गॅरंटी काय दिली तुम्ही जोडीची?
बट या मार्केटचे फक्त त्यांच्याकडून पाचशेची नोट घेतलेली आपण, संपूर्ण गॅरंटी.
बट्या मार्क्या पड्याची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. आठ दिवस दोन दिवस बैल जोडी आकलून पूर्ण पैसे.
हो, दोन चार दिवसांनी पैसे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही उमेश भाऊ सोनवणे व जिबू सेठ पाटील यांच्या दावणीतील बघू शकता तुम्ही जोडीचा सौदा वगैरे झालेला आहे. पाहू शकता तुम्ही जोडी एक नंबर मित्रांनो, चौवेचाळीस हजार रुपयाला जोडी दिलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तसं त्यांच्याकडे हमेशा म्हणजे बैलजोडी असतात. नमस्कार उमेश दादा, किती बैल आहे आपल्याकडे आज?
नमस्कार नमस्कार. अकरा बैल आहे.
अकरा बैल आहे का? खरेदी कुठली होती?
खरेदी थोडं जायची.
तळोद्याची. तर कसं आहे बाजार वगैरे आजच्या?
आज थोडा मंदी वाटतोय.
थोडा मंदी आहे का बाजारमध्ये? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार वगैरेमध्ये थोडीशी नॉर्मल वगैरे मंदी आहे. तर किती बैल आहे आज? अकरा बारा बैल आहे का?
अकरा बैल आहे.
असं आहे का? तर मित्रांनो बघू शकता म्हणजे जोड कशी दाताला?
याचं सहा सात दहा ते
दाताला सहा आहे का? गॅरंटी कशी भेटेल मग याची?
सर्व कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी राहील. दाताला कशी आहे? आणि दात दाखवा बरं भाऊ एक मिनटं. बरोबर, दाताला सहा सहा आहे. त्याच्या बैलचा दाखवा बरोबर. बरोबर. काय रेट आहे उमेश दादा याच्या मग?
याची सांगायची एक अकरा आहे.
एक लाख अकरा आहे.
हो हो, होऊन जाईल.
होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. व्यापारी उमेश भाऊ सोनवणे यांच्या दावणीतील बैलजोडीचे मी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. जोड बघा मित्रांनो, एक रिंग एक शिंगी आहे मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो जोडीची. त्यांच्याकडे हमेशा म्हणजे गॅरंटेड बैलजोडी असतात मित्रांनो.
बस ना,
पाहू शकता तुम्ही जोड चांगली आहे. दाताला असा असा आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला जर खरेदी करायचं असेल तर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ शकतं. त्यांचा मोबाईल नंबर तसा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो आणि खरेदीसाठी एक वेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करायचे मित्रांनो, कारण की खात्रीच्या आणि गॅरंटेड बैलजोडी असतात मित्रांनो त्यांच्याकडे. पाहू शकता मित्रांनो जोड एकदम चांगली जोडी मित्रांनो. कुठल्या जातीची जोडी दादा ही?
मी नागोर झाली.
नागोर आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, नागोर जातीची बैलजोडी आहे, एकदम बेस्ट आहे म्हणजे जोडी वगैरे. पाहू शकता तुम्ही हातापायांमध्ये पूर्ण एकसारखी जोडी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. दाताला कशी आहे?
जुळले.
दाताला जोडले का? दात दाखवा बरं एक मिनिट दादा. भाऊ दात दाखवा बरं.
दात दाखव, दात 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 का रे.
नागोर आहे का?
हा नागोर, मावी नागोर.
कुठली खरेदी होती ही बैलजोडीची?
ही बी तडू द्यायची.
तळोजाची आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो दाताला. बरोबर, तो साईडच्या बैल.
हो.
मा जुळल्या
बरोबर. चालू आहे संपूर्ण कामाला, गॅरंटी भेटेल म्हणजे.
सर्व कामाची गॅरंटी आहे, सर्व कामाची गॅरंटी.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, गॅरंटी भेटेल जोडीची. जोड बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी शेतकरी मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बशा पड्याचे संपूर्ण मालक असतात मित्रांनो. ते बैल बट्या पड्या जर निघाला शेतकरी मित्रांनो तर ते बदला करण्याची त्यांच्या म्हणजे तशी म्हणजे हे असते म्हणजे बोली वगैरे. तर किंमत कशी सांगितली तुम्ही याची? एक लाख पंच्याण्णव हजार सांगायची किंमत आहे, द्यायला पंच्याऐंशी हजार आहे मित्रांनो.
सांगायची पंच्याण्णव हजार रुपये, हा द्यायची पंच्याऐंशी हजार फायनल.
पंच्याण्णव हजार सांगायची किंमत आहे, पंच्याऐंशी हजार रुपयाला फायनल देऊन टाकतील. नागोर जातीची बैलजोडी मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोडी आहे. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही. जोड खात्रीची आणि गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. तसंच मित्रांनो त्यांच्याकडे हमेशा म्हणजे गॅरंटेड बैलजोडी असतात. पाहू शकता तुम्ही, जोडी एकदम चांगली आहे. तसं त्यांच्या दावणीतील जे माळवी व गावठी जोडी असतील त्यांचे पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ आजच्या खूप चांगला होणार आहे. पाहू शकता मित्रांनो, हे पण जोडी आहे त्यांच्या दावणीला.
बदल्याचे आलेला आहे,
असं आहे का? कुठला आज पूर्ण जोड बदले बद हे सेपरेट जोड वेगवेगळे आहे का म्हणजे?
गावात बदला झाला होता. नाही नाही, हे सेपरेट सेपरेट आहे, वेगवेगळे बैल.
असं आहे का? तर सिंगलची काय रेट आहे मग? हा पंचेचाळीस हजार आहे का?
याची पंचेचाळीस हजार रुपये.
मागताय कोणी मार्केटला?
नाही चालू आहे, मागच्या बाजूला मागलं होतं बत्तीस हजार रुपयाला.
बत्तीस हजारला मागितला होता का?
हो हो,
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, चालू आहे व्यवहार वगैरे आता या जोडच्या सिंगल बैलच्या.
काढ माझा बाहेर.
कसं सांगता याची किंमत मग?
याची सांगायची पंचेचाळीस हजार आहे.
पंचेचाळीस सांगायची आहे. दाताला कसं आहे?
हा जुळला आहे दादाला, सर्व कामाची गॅरंटी.
दाताला कसं आहे? दाताला पूर्ण झाला आहे. असं आहे का? सर्व कामाची गॅरंटी, थंडा गरम वगैरे संपूर्ण मालक आपण.
सर्व सर्व
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, थंडा गरमचे पण मालक राहणार आहे उमेश दादा सोनवणे. पाहू शकता तुम्ही, आपले व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे हमेशा म्हणजे गॅरंटेड आणि चांगल्या क्वालिटीचे बैलजोडे असतात. पंचेचाळीस हजारामध्ये होऊन जाईल कमी जास्त काहीतरी.
एक्केचाळीस हजार फायनल द्यायची.
एक्केचाळीसला देऊन टाकू म्हणजे शेतकरी आल्यावर.
हो
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या बैल, चांगला बैल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही चॅनलच्या थ्रू गॅरंटेड बैल मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला दाखवलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. तर हा सिंगलच्या काय लावला आहे उमेश दादा रेट वगैरे याच्या?
कोणत्या याची एक्केचाळीस हजार रुपये.
एक्केचाळीस हजार आहे का? हा आपण बदल्याच्या होता का?
नाही नाही नाही,
सेपरेट घेतलेला आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, तळोदा बैल बाजार या ठिकाणी खरेदीच्या बैल या. पाहू शकता तुम्ही, फुल गरम आहे हा.
हो
बघू शकता शेतकरी मित्रांनो, फुल गरम आणि फुल करंटेड बैलजोडी. हा चालू आहे गाडा वखरला, संपूर्ण गॅरंटी भेटेल.
संपूर्ण गॅरंटी
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त.
एक रुपयावर देऊ आपण. कमी जास्त तुमच्या चॅनल तर्फे आले तर चार हजार कमी घेऊ आपण.
चॅनलतर्फे आले तर चार एक हजार रुपये कमी करून टाकू मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एवढी फुल गॅरंटी आणि एकदम चॅनलतर्फे जर आले तर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. थंड गरम व बट्या पाड्याचे संपूर्ण मालक असा मित्रांनो ते, कारण की तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे हमेशा म्हणजे चार पाच दहा बारा बैल वगैरे असतात त्यांच्या दावणीला. तर तसं मी तुमच्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैल जोड्यांची माहिती दिलेली आहे. तर याच्या कसं आहे मग जिबू सेट सांगायच्या रेट?
याला फक्त बावीस हजार रुपये मध्ये द्यायचे आपल्याला.
फक्त बावीस हजारला द्यायचे आहे.
फक्त बावीस हजार मध्ये द्यायचे.
असं आहे का? याची गॅरंटी कशी आहे?
संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? चालू आहे गाडा वखरला?
हो, संपूर्ण कामाची गॅरंटी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा फक्त बावीस हजार रुपयाला एक सिंगल बैल द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, बैल पण चांगला आहे मित्रांनो. दाताला पूर्ण झाला आहे का?
पूर्ण झालेला आहे.
असं आहे का? बघू शकता मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला बैल आहे. एकदम चांगला बैल आहे मित्रांनो. जर तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना एकदम सिंगल वगैरे बैल जर हवा असेल तर जेबू दादा व उमेश दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. फक्त बावीस हजार रुपयाला फायनल द्यायचे आहे. बावीस हजार.
अजून सहा बैल यायचे बाकी आपले.
असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्यांच्या दावणीतील जे पाच सहा बैल आहे ते यायचे बाकी, त्यांचे पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. आणि जे काही व्यवहार होतील ते पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्यवहार भाजी वगैरे दाखवणार आहे मित्रांनो.
असा की काय सांगितलं वाची कोणी?
फक्त बावीस हजार रुपये ना.
तुम्ही कसं चाल बा बोला पाहू ना, बोला तर
हो, कसं कसं मोकळं मागा ना हो.
मोकळे मागा हो, रुमाल पंधरा हजार चांगला मागा, बेना काढून मागा बसा बैल दिसतो तुम्ही दे ना फक्त टोकाचा लागेल ते मुरत नाही.
तुमची जेवढी इच्छा असेल तेवढं मागे या. असं
हा असं मग मागा बोला.
शंभर
तुला काय बावीस भेटवा आणि भाऊ आणि काय पंधरा भेटवा पाहुणा लिहा ते.
बोला. दहाची नोट गेले, दहाचे घ्या, पन्नासचे देऊन टाका.
पन्नास बोल बासा, वीस हजार रुपये ना मग वेस कितला ना बोल बासा, दे ना तुले.
चांगला ना तो का बोला. नाही कम्माच्या रसलाच्या बैल नाही हो.
हा बोल, लेणार का वीस हजार रुपये ना लागलाय पण बैल चालू आहे सर. तुम्ही का सर
म्हणे बा बोल ना
पंधरा हजारपर्यंत किंमत मागितली गेलेली शेतकरी मित्रांनो, पाहू शकता.
बैल का तुम्ही तुम्ही ऐका ना.
बोला कमना रबा कमना बैल नाही भाऊ. अरे बैल आहे ना कब से दिन एक जो बैल कब से दिन एक जो भाऊ फक्त हप्ताभर खावाडले आमना बा टाइम नाही राहत.
हा
अरे संध्याकाळी गेले गोरा.
आज अंगोर उघडा आहे पाहुणा बैल, पण बैल तुम्ही ना कावडीसन बैल काही कपच होती ना
हा बोला दादा, एकदा सांगा ना पण तुम्ही घे घ्या.
घेताय का?
अरे बापू मागतोय त्याले, तुम्ही घ्या.
ये वाळा ना टोकन नाही वाळा नाही घ्या मग तुम्ही, तुम्हाला देतोय भाऊ ना, ऐकून घ्या.
आलू बस प्यार नका प्यार नका.
आलो आलो येतो.
हा म्हणजे तोंडावर टाकून द्या.
चालू शेतकरी मित्रांनो, या बैल या जोडीच्या व्यवहार वगैरे उमेश दादा सोनवणे यांच्या दावणीतील पाहू शकता तुम्ही.
अरे गोरा घ्यायला प्यारा अण्णा नाव काढ दे.
बोला मग ते करूच ना
एक जाती बिलकुल एक टाक कुल्ला काय गले गले दा ना
असं ना करायचं ना जे होईल सांगा तुम्ही एकशे तुम्ही कसं चालतं ते सांगा.
एक सांगा. अरे तुम्ही सांगा ना हो.
पाच रुपया पाच रुपया मागा राग आहे का मला मग
ते सारखा नाही बोला ना हो. व्यवहार होईल साडे
दहा काढतो बोलतो.
एकावन्न हजार रुपया.
हा सांगितलं दूर अंतर नको करू बेर काम ना.
बोला मग पटापट पटापट बोला म्हणजे नाही नजीक.
हा
हा
ये तेवीस हजार रुपये,
हा सर पंचेचाळीस हजार रुपया,
देणार बैल
एक्केचाळीस हजार रुपया लेणार पाय फक्त आमना बा.
ये ये पंचवीस हजार रुपया ना बोल.
हा सर बस
का ना गोपाल बैल बी असं काही नाही.
मग अरे जाने अण्णा, एक पंचावन्न हजार रुपयान गोरा आहे, एक पंचावन्न हजार रुपयान गोरा आहे. नाही ते आई जात भेटत का?
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड वगैरे मागितली गेलेली आहे. एकदम चांगली जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता ही जोडला मागितली गेलेली आहे. कितीपर्यंत मागता होते उमेद दादा ही जोडी?
एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जोड चांगली, एक्क्याऐंशी हजार रुपयाला जोड मागितली गेलेली आहे मित्रांनो. जोड चांगली आहे मित्रांनो, गॅरंटेड बैल जोडी आहे.
फक्त चार हजार साठी व्यवहार बाकी आहे.
चार हजार रुपयासाठी फक्त व्यवहार राहून गेलेला आहे.
हो, पंच्याऐंशी हजार पण सांगून दिले.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जोड एकदम चांगली खात्री जोड आहे. पंच्याऐंशी आपला एक्क्याऐंशी हजार रुपयाला मागितली गेलेली होती जोड. बघू आता व्यवहारमध्ये काय होतं, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे.
अरे पाहिजे बापू, पाहिजे बापू रे.
चांगला हो.
नाही नाही ना, अरे नाही ना, हो हो नाही हो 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 नाही हो.
दिला दिला मोबाईल आलेला.
अरे व्याज कम ना बिल महाना मानता, व्याज कम ना बिल कर मोठा नाही, व्याज कम ना अरे व्याज कम ना बिल कर अरे नाही हो, जाऊ दे बाजू नको नको, नाही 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 म्हणतो व्याज कम ना बिल मागे म्हणणार नाही हो, व्याज कम ना बिल करत
दिला दिला एक बैल एक एक सांग ना. दिला कम ना नाही. देखा मी मना मानतो तुला हजार रुपये कम तुम मना मानतून मना मानतून मना मानतून मना मानतून आज पाहुणा हजार रुपये कम तुम दिलो बैल तुमले आपलं नातं आहे म्हणून.
भाऊ, व्याज कम ना बिल मागे ना म्हणता.
कसं दुसऱ्याला नाही ते बघा याच कम ना बैल मागायला ना.
दादा मग तुमचा फायदा होता घरी घ्या ना मग.
झालं. पैशांचा विषय
त्याला काही पैसे देणे पडतात
आपण
बोलला लागेल तर
नाही जनक
कितीचे
पैशांचा व्यवहार मापले समजे
नाही.
अरे चाप मारायची ना.
पैसे लागला ताप मारणे पडेल ना.
नाही हो, अरे नाही ना, पहिले बोले.
अरे गरीब पोऱ्या जाऊ दे जिबू. अरे मी मोठा काम आहे माझून कसर गाडी आहे तुम्ही.
भेटेन का सतरा हजार रुपये भेटेन का?
अरे हाव ना, नाही बरोबर हो.
सतरा हजार रुपये भेटेन
अरे गरीब पोऱ्या आपले
अरे बेटे काय जान किती भारी पाय ना भाऊ रे. एक हप्तावर पुढे द्यायचे कप सुटीच्या बैलीची एक
बैल मग
नाही का
हप्ता.
बरोबर नाही दिले बरोबर जाऊ दे.
नाही अरे त्याला
बस तू गाड आहे वीस हजार रुपये.
बरं बाय तू एक नाही करा आपण पाहू आपण जाऊ दे.
नाही ना असं झालं नाही ना.
अरे बांधी घेणं बा ते.
मग
तुम्हाला मातला नाही ना माताला हातीतला तुम्ही तुमच्या सगळ्या बैली का दंड
हा ते तर झालं.
फक्त तू एक शब्द बोल, एक
पुरावो फक्त आम्हाला
काही मी तुला
शब्द बोल, एक शब्द बोलतात बैल काही.
पुरावो फक्त एक शब्द बोल. पुरावो तो गणगमना बैल ठेवस का, तो गणगमना ठेवस का?
मी पैसा काम
भाऊ मी याच कम जास्त जाऊ
नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
सतरा हजार जाऊ दे बस.
नमस्कार जीबू दादा, कसा झाला व्यवहार?
नमस्कार दादा, सतरा हजार दिला फक्त बघ.
सतरा हजारला सिंगल बैल दिलेला आहे.
हो सिंगल बिल दिला.
तुम्ही घेतला आहे का दादा?
हा शेतकरी आहे, गरीब शेतकरी आहे, इतक्या दूर आलेला आहे.
काय नाव आहे तुमचं? नाव काय?
चेतन बोंडे, नेरी नेरी
चेतन बोंडे. राहणार कुठले? नेरीचे आहे का? तर मित्रांनो हा बैल दिलेला आहे सतरा हजारला, पाहू शकता तुम्ही जीबू दादा त्यांनी.
गॅस can.
तसंच मित्रांनो जर तुम्हाला जोड्या वगैरे जर खरेदी करायची असेल तर उमेश दादा व जिबू दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान.